नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आजच्या फेसबुक लाईव्ह सेशनमध्ये तुमचं सगळ्यांचं मी मुकेश शुक्ला सिंजेंटा कंपनीतर्फे स्वागत करतोय. कपास, कॉटन, कपाशी या विषयावर सिंजेंटाने आज काय नवीन आणलं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढवायचं यावर हा सेशन राहणार आहे. सिंजेंटा प्रत्येक मीटिंग सुरक्षेच्या भावनेतून सुरू करत असतात. तर जिथं कुठं तुम्ही असाल तिथं स्वतःची काळजी घ्या. टू व्हीलरवर असाल तर थांबून घ्या, फोर व्हीलरवर असाल तर सीट बेल्ट घाला. आणि आजचा जो लाईव्ह आहे हे कपाशीवर आपण करतोय. कपाशी आता सध्याची परिस्थितीमध्ये 50 दिवसापासून तर 70-72 दिवसापर्यंत कपाशी वेगळ्या वेगळ्या अवस्थेत महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी लावलेली आहे आणि पाऊस व्यवस्थित झाल्यामुळं कपाशीसुद्धा हेल्दी आहे. थोड्या भागात कमी जास्त असू शकतात, पण ओव्हरऑल कपाशीचं पीक आता पात्या फुलं बोंड या अवस्थेतून जात आहे. ही अवस्था कपाशी या पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाची असतं. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला कुठली योग्य औषध निवडावी आणि कशा पद्धतीनं आपल्याला हा कपाशीचं उत्पादन वाढवावं यावर आपलं लक्ष असलं पाहिजे. सर्वसाधारणतः कपाशीमध्ये जर पीक म्हणला तर 35 ते 40 दिवसाला पहिली पाती लागतं. दर 3 दिवसाला एक पाती येत असतं आणि पाता लागल्यापासून बोंड फुटायला 120 दिवस लागतात. आणि 70 दिवसाची कपाशी, 70 दिवसाची कपाशीमध्ये पात्या फुलं बोंड मिळून सगळे 70 असतात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सुरुवातीच्या येणाऱ्या पातांचं रक्षण हे केलंच पाहिजे. याचं कारण सुरुवातीचा येणारा कापूस हा पांढरा शुभ्र असतो आणि सुरुवातीचा येणारा जो बोंड आहे त्यामध्ये वजनदार शुभ्र पांढरा कापूस लवकर घरी येतो. तर सुरुवातीचे पातांचं रक्षण हे अत्यंत जिकरीचे आणि महत्त्वाचे आहे. यामध्ये आपण बघूया, सिंजेंटाने यावर्षी एक नवीन औषध आपल्या बाजारपेठेत आणलेलं आहे. तर त्याचं नाव आहे सिमोडिस.
हर घडी हर पल कपास सफल हा नवीन धोरण घेऊन सिंजेंटा बाजारमध्ये सिमोडिस नावाचा औषध सादर करीत आहे. हर घडी हर पल कपास सफल या माध्यमातून आपण कपाशीचं उत्पादन वाढवण्याकडं पाऊल पुढे टाकतो आहे. हा एक व्हिडिओ आहे जे मी
आज कह दिया है मैंने, अगर मेरे लिए बेस्ट क्वालिटी कॉटन का कुर्ता नहीं आया तो शूटिंग कैंसिल।
आया आया सर आया।
गुड। एक कॉटन का कुर्ता ढूंढने में तुम लोग को इतना वक्त लग गया, इतनी तकलीफ हो गई, तो जरा उन किसानों के बारे में तो सोचो जो कपास उगाते हैं।
वो जमाना गया ना सर, अब ये सिमोडिस है।
इतना कुछ करता है सिमोडिस, किसानों को इसके बारे में पता है क्या?
इसीलिए आपको बुलाया ना सर।
हाँ? <laughs> क्विनाजोलिन टेक्नोलॉजी वाला सिमोडिस, पूरी से फूल तक इसका इस्तेमाल कीजिए। ये जैसिड्स, थ्रिप्स और गुलाबी सुंडी पर रोकथाम तो करता ही है और साथ में देता है स्वस्थ मजबूत पूरी और ज्यादा उपज। मतलब आपको ना सुरक्षा की टेंशन, ना मुनाफे की चिंता। सिमोडिस, फसल का 360 डिग्री चैंपियन। कैसा लग रहा है?
मस्त सर, चलिए।
सिमोडिस, हर घड़ी हर पल।
सिमोडिस जे औषध आहे या औषधाचा आपण कशा पद्धतीनं वापर करूया आणि चांगल्या पद्धतीचा कापूस आपण कसं उत्पादन करूया यावर आजचा आपला हा लाईव्ह आहे. तर सिंजेंटामध्ये अनेक प्रकाराचे नवीन नवीन ब्रँड दरवर्षी आपण देत आहोत. तर सगळ्यात पहिला जो ब्रँड आहे त्या ब्रँडचं नाव आहे एम्प्लिगो. हा एम्प्लिगो औषध गुलाबी अळीच्या नियंत्रणासाठी योग्य पद्धतीनं काम करत असतं आणि याचा वापर केल्यानंतर सर्वसाधारणपणे आपला गुलाबी अळी उत्कृष्ट पद्धतीनं आपण कंट्रोल करतो. तर पहिला फवारा 45 दिवसाला आणि दुसरा फवारा सर्वसाधारणपणे 55व्या दिवशी मारला तर गुलाबी अळीचा उत्कृष्ट नियंत्रण आपण करू शकतो. त्यानंतर आपल्याकडं सिमोडिस हा जो औषध आहे, प्लेसिवा आहे, एमिस्टार आहे. तर आज आपण प्रामुख्याने सिमोडिस या औषधावरच चर्चा करणार आहोत. तर सिमोडिस जे औषध आहे या औषधाचा वापर 240 मिली प्रति एकर अशा पद्धतीनंच केलं पाहिजे. आणि 240 मिली प्रति एकर करत असताना समजा मी शेतकरी आहे, मला 10 पंप लागतात, तर मी 10 लिटर पाणी घ्यायचं आणि प्रत्येक पंपाला 1 लिटर घेऊन असे 10 पंप औषधं वापरायचे आणि 240 मिली प्रति एकर फवारा कसा होईल यावर आपला लक्ष आपण ठेवलं पाहिजे. तर प्रमाण 240 मिली प्रति एकर आहे. शेतकऱ्यांना अनेक प्रकारच्या समस्या बाजारात येत असतात. कधी वातावरणामध्ये तणाव असतो, पाऊस कमी जास्त होत असतं आणि पिकांमध्ये सुद्धा बदलाव होत असतं. अनेक समस्यातून पीक आपला जात असतो. अशा वेळेस आपल्याला मोठी जी समस्या आहे ते थ्रिप्स, जासिड आणि बोलवम म्हणजे फकडी किंवा फुलकिडा, तुडतुडा आणि गुलाबी अळी अशा पद्धतीचा जे किडे असतात हे आपल्या पिकाला खूप घातक असतात. यांचा अटकाव करण्यासाठी आपण कसं काम करणार आहोत या विषयावर आपण आजचा सेशन आहे. सिमोडिस जे औषध आहे हे तुडतुडासाठी खूप जबरदस्त औषध आहे. तुडतुडा सर्वसाधारणतः हा याची जे लाईफ सायकल म्हणू आपण, जीवनक्रम हा 1 महिन्याचा आहे. तर सर्वसाधारणतः अंडे आणि पिलं आणि मोठा तुडतुडा अशा पद्धतीनं हा पिकाला अटॅक करतो आणि पाना खालून त्याला अटॅक करून पिकाला हा नुकसान करत असतो. यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर सिमोडिस औषध हा सगळ्यात उत्कृष्ट औषध आहे. 240 मिली जर वापरला तर आपल्या पिकावरती तुडतुडा दीर्घकाळपर्यंत नियंत्रण असतं. दुसरं जे कीड आहे ते थ्रिप्स म्हणजे फुलकिडे. सध्याची परिस्थितीमध्ये कापूस आपला 50 दिवसापासून तर 70 दिवसापर्यंत आहे. अशा परिस्थितीमध्ये कपाशीमध्ये अनेक प्रकारांचे किड्यांचा अटॅक आहे. तर थ्रिप्स एक प्रामुख्य किडी आहे जे पिकाला मोठ्या प्रमाणावर नुकसान करतं आणि हा नुकसान एवढा जबरदस्त असतं की तुमच्या पिकाला जे पान आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर रस तिथला चालला जातो आणि याची संख्या खूप असल्यामुळे याला कंट्रोल करण्यासाठी खूप अवघड असतं. थ्रिप्सला कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं आहे. ते सोडून आपल्याकडं आता गुलाबी अळी आणि बोंडअळीचा सुद्धा कुठं कुठं प्रादुर्भाव दिसायला लागलेला आहे. याला सुद्धा कंट्रोल करण्यासाठी सिमोडिस जे औषध आहे ते 240 मिली प्रति एकर जर वापरलं तर उत्कृष्ट कंट्रोल आपल्याला मिळतो. आता सिमोडिस जे औषध आहे ते शेतकऱ्यांचे जेवढे मोठे कपाशीमध्ये असणारे पेन पॉईंट किंवा अडचण आहे त्याला हे उत्कृष्ट पद्धतीनं कंट्रोल करतं, कारण हा 360 डिग्री इनोव्हेशन आहे. हा पिनाझोलिन टेक्नॉलॉजी, जसं बाजारपेठेत आपल्याला माहिती आहे की इंटरनेट, ChatGPT, YouTube हे नवीन नवीन टेक्नॉलॉजी आल्या, तशाच पद्धतीनं भारतीय कृषी रसायनच्या बाजारपेठेत सगळ्यात उत्कृष्ट ब्रँड म्हणजे सिमोडिस. हा सिमोडिस जो ब्रँड आहे याचा वापर आपण कपाशी या पिकामध्ये उत्कृष्ट पद्धतीनं सगळ्या प्रकारांच्या किडीचा नियंत्रण करून पिकाची जोमदार वाढ करू शकतो. आता पुढे बघूया, कपाशी वरती हा पिनाझोलिन टेक्नॉलॉजी आधारित सिमोडिस याचा शोध लावण्यासाठी कंपनीला 23 वर्ष लागले. 23 वर्षापूर्वी या पिकाचा, या ब्रँडचा कार्य सुरू केला कंपनीने शोध लावायला. आणि सुरुवातीचा जर कृषी रसायन बघितले आपल्याकडं तर 1950मध्ये ऑर्गॅनोफॉस्फरस या गटातले आणि कार्बामॅट या गटातले कीटकनाशकं बाजारात होते. त्यानंतर पायराथॉइड आले म्हणजे सिम्बुश, त्यानंतर निओनिकोटमाइड म्हणजे ॲक्टारा, अशा विविध प्रकाराच्या निओनिकोटमाइड आधारित कॅटेगरीमधले कीटकनाशकं बाजारात आले. त्यानंतर डायमाइट्स आले. डायमाइट नंतर एक सगळ्यात लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे पिनाझोलिन. पिनाझोलिन ही ब्रेक थ्रू टेक्नॉलॉजी आहे आणि ही टेक्नॉलॉजी मध्ये सिमोडिस नावाचा ब्रँड कंपनीने दिलेला. हा काम कसा करतो? पिनाझोलिन टेक्नॉलॉजी जेव्हा शेतकरी पिकावर स्प्रे करतात तर पिकामध्ये सर्वसाधारणपणे किडींच्या डोक्यामध्ये गाभा रिसेप्टर असतं, तर त्या गाभा रिसेप्टरमध्ये मायक्रोकॉन्ड्रियाला हा अडथळा निर्माण करतो आणि किडी हळूहळूपणे पॅरालिसिस होऊन तो पूर्णपणे ती कंट्रोल होतो आणि मरण पावतो. अशा पद्धतीनं हा पिनाझोलिन टेक्नॉलॉजी सिमोडिस गाभा रिसेप्टरवर काम करून हा नवीन मोड ऑफ ॲक्शन असलेला कीटकनाशक आहे. हा जेव्हा शेतकरी सिमोडिस स्प्रे करतो तो जवळजवळ 30 मिनिटांनी किती पाऊस आला तरी उत्कृष्ट कंट्रोल हा सिमोडिस पिकाला लांब दिवसापर्यंत कंट्रोल देत असतं. आम्ही पिकावर कपाशीवर साधारण 20 दिवस 22 दिवसपर्यंत याचा उत्कृष्ट कंट्रोल आपण बघितलेला आहे. अनेक शेतकरी याचा आता वापर करायला सुरू केलेला आहे. हा पिकासाठी खूप सुरक्षित आहे. ट्रान्सलॅमिनर म्हणजे जेव्हा स्प्रे आपण करतो, हा औषध स्प्रे केल्यानंतर हा औषध पिकामध्ये जाऊन तुमच्या पानावरती राहून आत जातो आणि आत गेल्यानंतर हा औषध तिथं खूप दिवस तिथं थांबतो आणि खूप दिवस थांबल्यानंतर सेव्हरल वीक्स म्हणजे अनेक हप्ते तिथं थांबतो. त्यामुळे दीर्घकाळपर्यंत 20 दिवसपर्यंत 22 दिवसपर्यंत पिकामध्ये सर्व प्रकारच्या किडींचा उत्कृष्ट कंट्रोल आणि नियंत्रण सिमोडिसमुळे होतो. आता सिमोडिस हा जो औषध आहे हे सगळ्या प्रकारच्या किडीला लांब कंट्रोल करतं आणि पिकावर येणारे अनेक किडींना जोरदार प्रकारे अटकाव करतं आणि पीक जसं स्प्रे केला की लवकरच 2 तासामध्ये सगळी कीड मरायला सुरू होतं आणि प्रत्येक अवस्थेत कीड असेल तरी त्याला सिमोडिस कंट्रोल करायला हा एक सक्षम असा सिमोडिस कीटकनाशक आहे आणि याला परफॉर्मन्स म्हणतात. दुसरं फ्लेक्सिबल, आपल्याला माहिती आहे कपाशी हा पावसामध्ये उगवला जाणारा पीक आहे. अनेक वेळेस आपण औषध तयार करतो, पाऊस येत असतो, तर पावसामध्ये 90 मिनिट 30 मिनिटांनंतर पाऊस आला तरी हा औषध काम करतो. तर हा पहिला फ्लेक्सिबल. हा सिमोडिस बरोबर तुम्ही इतर प्रकाराचे कीटकनाशक सुद्धा मिक्स करू शकता, बुरशीनाशक मिक्स करू शकता, वॉटर सोल्युबल खतं मिक्स करू शकता आणि सगळ्या प्रकाराचे पिकावर याचा लेबल क्लेम कंपनीने अनेक पिकामध्ये घेतला आहे. सोयाबीन असो, वांगा असो, मिरची असो, भुईमुंग असो. तर हा याला एक आणि फ्लेक्सिबिलिटी म्हणजे याला उन्हातसुद्धा आपण स्प्रे केलं तर हा औषध जबरदस्त काम करतो, कारण UV protection, ultraviolet rays प्रोटेक्शनचा त्याच्यात क्षमता आहे की तो प्रोटेक्ट करू शकतो. इनोव्हेशन हा एक नवीन मोड ऑफ ॲक्शन म्हणजे गाभा रिसेप्टरवरती काम करणारा, त्याच्यात रेझिस्टंट येणार नाही आणि इन्सेक्ट मॅनेजमेंट म्हणजे कीड नियंत्रणमध्ये हा चांगल्या पद्धतीनं फिट होतो आणि पिकाला जेव्हा शेतकरी स्प्रे करतात तर पीक असं वाटतं की आपण आत्ताच आंघोळ करून पिकाला बाहेर काढलेला एवढं स्वच्छ सुंदर पीक आपल्याला उभा आपल्या शेतात दिसतो. हा इनोव्हेशन आहे. ही गुणधर्म बाजारात उपलब्ध असलेल्या अनेक कीटकनाशकामध्ये नाही आहे. हा बाजारात असलेल्या कीटकनाशकापेक्षा सुपेरियर आहे आणि 360 डिग्री इनोव्हेशन आहे. हे थ्रिप्स म्हणजे फुलकिडे, त्यानंतर तुडतुडा म्हणजे जॅसिड, गुलाबी अळी, त्यानंतर तुमचे अनेक येणारे बोंडअळी, त्यांना सुद्धा उत्कृष्ट कंट्रोल करत असतो. पिनाझोलिन टेक्नॉलॉजी हा ग्रुप 30 मधला आहे आणि उत्कृष्ट केमिस्ट्री आहे आणि तुमचा रेझिस्टंट हा येऊ देणार नाही आणि स्प्रे केल्यानंतर त्वरित 2 ते 3 तासात, 1 ते 2-3 तासात जे किडी आहेत ते खायला बंद करतात आणि पीक उत्पादनाकडं वाटचाल करायला सुरू करतो. तर सिमोडिस हा कीटकांसाठी थ्रिप्स असो, तुडतुडा असो, गुलाबी अळी असो, याच्यासाठी उत्कृष्ट आहे. भारतीय कृषी रसायनाच्या बाजारपेठेत थ्रिप्ससाठी औषध नाही आहे. तर हा आपण जर सिमोडिस 50 ते 70 दिवसाच्या मधात जर वापरला तर आपल्या पिकावरती उत्कृष्ट कंट्रोल हा भेटत असतो. सिमोडिस स्प्रे केल्यानंतर सर्वसाधारणपणे हा तिथं अनेक दिवस तिथं थांबतो आणि पिकाला सेफ आहे, कुठल्याही प्रमाणाचा दुष्परिणाम जाणवत नाही आणि फुल पाती आणि बोंड ही अवस्था पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाची अवस्था आहे. अशा पिकामध्ये जर आपण सिमोडिस वापरलं तर त्याचा योग्य प्रमाणावर तुम्हाला उत्पादनामध्ये फायदा दिसतो. आम्ही अनेक शेतकऱ्यांचे अनुभव घेतले आहे. लाखो शेतकऱ्यांनी कपाशीवर वापरून उत्पादन वाढवलेलं आहे आणि दीर्घकाळपणे त्यांचा कंट्रोल भेटलेला आहे. जासीड म्हणजे तुडतुडा, लाल कोळी, थ्रिप्स आणि गुलाबी अळी याला हा उत्कृष्टपणे कंट्रोल करतो. याच्यासाठी आपल्याला पीकसुद्धा हेल्दी करून देतं. असा हा नाविन्यपूर्ण सिमोडिस आपल्यासाठी शेतकऱ्यांसाठी सिंजेंटाने आणलेला आहे आणि हा औषध प्रत्येकाने आपल्या शेतावर वापरावा अशी आमची तुम्हाला आवर्जून विनंती आहे. आणि 80 मिली, 120 मिली, 240 मिली आणि 600 मिलीमध्ये औषध बाजारात उपलब्ध आहे. 120 मिली हा अर्धा एकराचा आहे, 240 मिली हा 1 एकराचा आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी 240 मिली प्रति एकरच वापरावा. कुठल्याही कंपनीचं औषध असो, पर एकर प्रमाणे औषध बनवतात कंपन्या. तर सिमोडिस हा, जसं मी शेतकरी आहे, मला 10 पंप लागतात, मला 8 पंप लागतात, मला 12 पंप लागतात, मला 15 पंप लागतात. 240 मिली प्रति एकर वापरायचं. ते जेवढे पंप लागेल तेवढे लिटर पाणी घ्यायचं आणि हा स्प्रे आपण करायचा. अशा पद्धतीनं एकरी 240 मिली वापरून आपल्याला आपल्या पिकामध्ये उत्कृष्टपणे हा सिमोडिस वापरायचा आहे. यापुढं आपल्याकडं पांढरी माशीचा सुद्धा प्रादुर्भाव दिसायला सुरू होणार आहे. पांढरी माशी ही अत्यंत डेंजर आहे. पिकाचा डेरा खूप वाढलेला असतो. त्या अवस्थेत पांढरी माशी, तुडतुडा, फुलकिडे, थ्रिप्स, मावा, लाल कोळी अशा अनेक प्रकारचे किडी तिच्यावर असतात. त्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक प्लेसिवा नावाचा ब्रँड सिंजेंटा दिले आहे. तो सिमोडिस मारून झाला की 8 ते 10 दिवसानंतर प्लेसिवा हे औषध 250 मिली जर वापरलं तर आपल्या पिकामध्ये उत्कृष्ट प्रमाणे पांढरी माशी, मावा, तुडतुडा, थ्रिप्स हे दोन रसायनातून तयार झालेला प्लेसिवा आहे. प्लेसिवा औषध बलाढ्य औषध आहे आणि तुमच्या पिकाला उत्कृष्टपणे सगळ्या प्रकाराच्या पांढरी माशी, त्यानंतर आंतरप्रवाही औषध आहे, स्पर्शजन्य पण आहे, वेपर ॲक्शन. आपल्याला माहिती आहे कपाशीचा एकदा मोठा झाड झाला की औषधं आत जात नाही. हा औषध वेपर ॲक्शन म्हणजे गॅस तयार करतो आणि लपलेला व्हाईट फ्लाय आणि तुमच्या ट्राय टेक्नॉलॉजीमुळं सगळ्या प्रकाराच्या किडीला हा नियंत्रण करतो. तर पांढरी माशी, छुमंतर, अळी कंट्रोल, थ्रिप्स कंट्रोल, मावा कंट्रोल, अनेक प्रकाराच्या हा किडींना कंट्रोल करत असतं. तर तुम्ही याचा वापर करावा. आणि प्लेसिवा याचं प्रमाण आहे 250 मिली प्रति एकर. हे वापरत असताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की 250 मिली प्रति एकर वापरायचं. आणि समजा मी शेतकरी आहे, मला 12 पंप लागणार, 15 पंप लागणार, 10 पंप लागणार, जेवढे पंप लागणार तेवढे लिटर पाणी घ्यायचं, 250 मिली हा औषध आपण वापरायचं. तर हा औषध सिमोडिस वापरल्यानंतर तुम्ही जर वापरलं तर तुमच्या शेतामध्ये पांढरी माशी, मावा, तुळतुळा, फुलकिडी सगळ्याला हा नियंत्रण करेल, अळीला पण नियंत्रण करेल. आणि हा औषध खूपच जबरदस्त औषध आहे, याचा वापर तुम्ही करा. आणि आम्ही नेहमी स्लोगनमध्ये सांगत असतो, आमचा नारा आहे फसल मनाय जश्न. जे शेतकरी सिमोडी प्लेसिवा वापरणार त्याचा पिकामध्ये तीन तर्फा कंट्रोल देणार, तीन पद्धतीनं, गॅस, कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही, आणि पूर्ण समाधान शेतकऱ्यांना भेटेल आणि खूप दिवसापर्यंत सुद्धा कंट्रोल हा देतो. तर सिमोडिस मारल्यानंतर 250 मिली प्रति एकर आपल्याला प्लेसिवा स्प्रे करायचा आहे. आणि आपल्याला कल्टार हा औषध आता लेबल क्लेम आलेला आहे. कल्टार औषध म्हणजे जेव्हा शेतकरी आपल्या पिकामध्ये शेंडा खोडत असतात, आता लेबरचा शॉर्टेज असतो, लेबर महाग होत चाललेले आहे, तर शेंडा खोडण्याचा पद्धतीला बगल देऊन आपल्याला कल्टार हा 50 मिली औषध 60 दिवसाला आणि 80 दिवसाला जर वापरलं 50 मिली प्रति एकर, तर तोच इफेक्ट म्हणजे प्रत्येक फांदीला जास्त पाता लागेल, वाढ पण खुंटेल आणि जसा आपण शेंडा खुडतो त्याचाच इफेक्ट कल्टारने आपल्याला भेटेल. तर हे तीन औषधं मी सांगितलेले आहे. कल्टार हा औषध 60 दिवसाला 50 मिली प्रति एकर आणि 80 दिवसाला 50 मिली प्रति एकर जर स्प्रे केला तर आपल्याला उत्कृष्टपणे कंट्रोल भेटेल. आणि पिकामध्ये जसं शेंडं खोडतो आपण तर लेबरचा लावायची गरज राहणार नाही. कल्टार 50 मिली प्रति एकर 60 दिवस आणि 80 दिवस हा सगळी जी ताकद आहे झाडांची ती पाठवतो फळं फुळं आणि पाती धरण्यासाठी आणि पीक जोमदार पद्धतीनं वाढत असतं. हा आमच्याकडून होता आजचा कपाशीवरचा समाधान. आणि आपल्याला सगळ्याला माहिती आहे की आपला जो पीक आहे तो सध्याला अशा पद्धतीनं 50 ते 70 दिवसामध्ये आहे की योग्य वेळ आहे 240 मिली प्रति एकर सिमोडिस आणि 250 मिली प्लेसिवा आणि 50 मिली कल्टार हा औषध मारून उत्कृष्ट उत्पादन घ्या. आणि तुम्हाला येणाऱ्या सीझनसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमचा पीक उत्कृष्ट पद्धतीनं उत्पादन देईल आणि आम्ही अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आजचा हा आपण फेसबुक लाईव्ह संपूया. खूप खूप धन्यवाद.